नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावाचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये आज बऱ्याच ठिकाणी सोयाबीनच्या आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट वाढ दिसत आहे. याचा परिणाम सोयाबीनचे बाजारभाव आज सगळीकडे जास्त झाल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये 43, 44, 45पर्यंत सोयाबीनचे बाजारभाव गेले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे सोयाबीन बाजारभावावरती एक नजर मारूया. पहिल्यांदा बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. आज सर्वात जास्त किंमत जी मिळाली 39.7 रुपये. त्यानंतर सरासरी बाजारभाव जो होता 39.7. सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला आज मिळालेला आहे तो 4150 रुपये लासलगाव निफाड या ठिकाणी आणि सर्वात कमी बाजारभाव मिळाला आहे लातूर मुरुड या ठिकाणी. सरासरी विचार जर केला तर 41, 39 अशा प्रकारे अकोला 41 रुपये, धुळे 38 रुपये, हिंगोली 39 रुपये, काटोल 39 रुपये, लासलगाव 41 रुपये, लातूर मुरुड 37 रुपये, राहता 40 रुपये, सोलापूर 41 रुपये अशा प्रकारे सरासरी बाजारभाव होते. महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव बघा. हिंगोली 3900 रुपये सरासरी, 4190 सर्वात जास्त. त्याच्यानंतर दुसरा सावनेर 4048 रुपये, सोलापूर 1150 रुपये, धुळे 3810 रुपये आज सर्व सरासरी बाजारभाव होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट, आवक, सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि उच्चांकी बाजारभाव हे सर्व बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त इतर मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळेल. आता बघा, महत्त्वाची जी बाजारपेठ आहे लासलगाव या ठिकाणी आज 355 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव जो या ठिकाणी होता 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वात जास्त बाजारभाव आज लासलगाव या ठिकाणी 4200 रुपये आहे. सर्वसाधारण बाजारभाव 4155 रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ कारंजा, आवक जी आलेली आहे 7000 क्विंटल, 3675 सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव 4200 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव कारंजाचा विचार जर केला, आवक वाढल्यामुळे बाजार थोडासा डाऊन झालेला दिसत आहे. 4050 रुपये प्रति क्विंटल आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ सोलापूर. सोलापूरमध्ये 303 क्विंटल आवक आलेली आहे. 3900 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4170 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आणि 4015 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. सोलापूरचा विचार जर केला, सोलापूरमध्ये मागील काही दिवसापेक्षा आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. त्यानंतर पुढचा बाजारपेठ जो आहे रिसोड. रिसोडला 1700 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 3730 रुपये किमान बाजारभाव, 3900 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे 4100 रुपये आपल्याला दिसत आहे. रिसोडचा विचार जर केला तर बघा 41 रुपये सर्वाधिक. हिंगोलीमध्ये 1100 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. हिंगोलीमध्ये सरासरी बाजारभाव जो आहे 4033 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4211 रुपये, किमान दर या ठिकाणी जो आहे 3855 रुपये आपल्याला दिसत आहे. हिंगोली, वाशिम हा वरच्या साईडला सोयाबीन भरपूर प्रमाणामध्ये असते. अशाच प्रकारच्या नवनवीन सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव व इतर महाराष्ट्रातील शेतीविषयीच्या नवीन नवीन समस्या, त्यांचे उपाय बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.